मंत्रीपदाचा लाल दिवा सर्वसामान्यांसाठीच, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे प्रतिपादन. आजऱ्यात अण्णाभाऊ संस्था समूहाच्या वतीनं नामदार आबिटकर, हसन मुश्रीफ आणि आमदार शिवाजी पाटील यांचा झाला भव्य नागरी सत्कार. मंत्रिपदाची लाल दिव्याची गाडी आली तरी या माध्यमातून माझ्या लोकांसाठी अभिमान वाटेल असंच काम होत राहील. सामान्य कार्यकर्त्यापासून राज्याच्या मंत्रिपदापर्यंत मजल मारण्यामध्ये आजरा तालुक्याचं योगदान मोठं असून त्यासाठी कार्यरत राहू, असं प्रतिपादन राज्याचे नूतन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांचा आजरा तालुक्यात अण्णाभाऊ संस्था समूहाच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ, नामदार आबिटकर, आमदार शिवाजी पाटील यांची उघड्या जीपमधून आजरा शहरातून जल्लोषी मिरवणूक काढत जेसीबीवरून फुलांची उधळण आणि जोरदार आतषबाजी करण्यात आली. मंत्री आबिटकर यांनी आठवणींना उजाळा देत ज्येष्ठ मंत्री मुश्रीफ पहिल्यांदा मंत्री झाल्यावर कार्यकर्ता म्हणून त्यांच्या मिरवणुकीमध्ये मी सहभागी झालो होतो, पण तेव्हा स्वप्नात देखील आपण मंत्री होऊ असं वाटलं नव्हतं. पण सर्वसामान्य जनता ठरवते तेव्हा सर्व शक्य असतं. त्यांच्या आशीर्वादानेच मंत्रिपद मिळाल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. मंत्री मुश्रीफ म्हणाले, आजरा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने आगामी काळात जिल्ह्याच्या आरोग्य बृहद आराखड्यानुसार आजरा तालुक्यात विकास साधला जाईल आणि जिल्ह्यातील रुग्णालयांचे नूतनीकरणही होईल. निवडणूक पूर्व योजना बंद होणार नाही. स्वर्गीय काशीनाथ चराटी आणि माधवराव देशपांडे यांचं कार्य आदर्शवत होतं असंही त्यांनी सांगितलं. तर चंदगड सारख्या मतदारसंघातून कोणतेही संस्थात्मक पाठबळ नसताना जनतेने आपल्याला आमदार बनवल्यानं चंदगडच्या विकासासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. विशेषतः आरोग्य आणि पर्यटन या विषयावर आपण येत्या पाच वर्षात काम करणार असल्याचं आमदार शिवाजी पाटील यांनी स्पष्ट करत आपल्या विजयामध्ये अण्णाभाऊ संस्था समूह आणि अशोक चराटी यांचा सिंहाचा वाटा असल्याचंही नम्रपणे नमूद केलं. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांचंही भाषण झालं. आजरा कारखान्याचे अध्यक्ष वसंतराव धुरे, आजरा सुतगिरणीच्या अध्यक्षा अन्नपूर्णा देवी चराटी, माजी नगराध्यक्ष ज्योत्स्ना चराटी, रमेश कुरुणकर, नगरसेविका सुमय्या खेडेकर, भाजप तालुकाध्यक्ष बाळ केसरकर, सुधीर कुंभार, अतिशकुमार देसाई, सुरेश डांग, डॉक्टर अनिल देशपांडे, डॉक्टर दीपक सातोस्कर, राजेंद्र भाऊ सावंत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर अशोक पाचोळकर यांनी सूत्रसंचालन तर विजयकुमार पाटील यांनी आभार मानले.